नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत आपल्या कॉटनच्या प्लॉटवर आणि या कॉटनची आज आपल्याला दुसरी स्प्रे आणि ड्रेंचिंग घ्यायची आहे. दुसऱ्या स्प्रे ड्रेंचिंगमध्ये आपण काय घेणार आहोत? दुसऱ्या स्प्रेमध्ये आपण घेणार आहोत एन पी केमध्ये बारा एकसष्ट झिरो प्रति एकर पाच किलो आणि नॅचरल ह्युमस प्रति एकर पाच लिटर आणि बायोपॉवर प्रति एकर पाच लिटर. तर पहिला डोस ज्या शेतकऱ्यांनी रिकमेंडेड केला आहे त्या शेतकऱ्यांनी पण पहिला व्हिडिओ पाहावा आणि ज्यांनी प्ले पहिला डोस रिकमेंडेड केलेला नाही आहे त्यांनी पण पहिला व्हिडिओ पाहावा. म्हणजे पहिल्या डोसमध्ये काय दिलं आहे आणि दुसऱ्या डोसमध्ये आपण काय द्यायलोत हे तुमच्या लक्षात येईल. तर शेतकरी मित्रांनो, असं आहे हे आपलं कॉटनचं प्रति एकर पंचवीस क्विंटल लक्ष निर्धारित असलेलं पीक उभं आपल्या शेतामध्ये आपल्याला दिसतं आहे. तर याचं मूळ उद्दिष्ट आहे की आपल्याला प्रति प्लॅन्टला, हे पहा, प्रति प्लॅन्टला आपल्याला कमीत कमी दीडशे बोंड असणं आवश्यक आहे. दीडशे बोंड असणं आवश्यक आहे. तर दीडशे बोंड आपल्याला कसे टिकतील बरं, याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर आपल्याला फळफांद्या सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत ज्या फळफांद्या आहेत आणि आता तीन फूट कापूस आपला ज्यावेळेस होईल अडीच ते तीन फूट, त्यावेळेस आपल्याला शेंडा कटिंग घ्यायची आहे पहिली. हां, पहिली शेंडा कटिंग. हां, तर पहिली शेंडा कटिंग कधी घ्यायची? अडीच ते तीन फूट झाल्यानंतर. आता जवळपास दोन फूट आपलं झाड झालेलं आहे, अजून लईत लई आपण अर्धा फूट झाड होऊ देऊ आणि नंतर शेंडा कटिंग घेऊ. हां, तिसऱ्या व्हिडिओमध्ये याचं तुम्हाला तंत्रज्ञान मी सांगेल की ज्यावेळेस आपल्याला पात्याची साईज, आता पातं फुगवणं, हां, बुंदा मजबूतीकरण आणि पात्याची जाडी आणि लांबी आणि फळफांद्या ह्या कशा ग्रो करतात, त्याला न्यूट्रिशन कोणते द्यायचे, कोणते खतं द्यायचे, कोणते खतं नाही द्यायचे, कोणत्या फवारण्या करायच्या, कोणत्या फवारण्या नाही करायच्या, हे या तंत्रज्ञानामध्ये तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर ज्या शेतकऱ्यांना प्रति एकर पंचवीस क्विंटल उत्पादन घ्यायचं आहे त्या शेतकऱ्यांनी रेग्युलर व्हिडिओ पाहावे. व्हिडिओ नंबर एक, व्हिडिओ नंबर दोन आणि व्हिडिओ नंबर तीन, व्हिडिओ नंबर चार आणि व्हिडिओ नंबर पाच. प्रति महिना एक व्हिडिओ येईल. पाच महिन्यामध्ये आपलं हे पूर्ण तंत्रज्ञान पूर्ण होईल. सहाव्या आणि सातव्या आठव्या महिन्यामध्ये आपल्याला कापूस वेचणीस येईल.
आणि आठव्या महिन्यामध्ये आपलं कापसाचं पहिला फ्लॅश संपून जाईल. ज्या शेतकऱ्यांना फरदड घ्यायची आहे त्या शेतकऱ्यांसाठी उत्पादन आहे चाळीस क्विंटल आणि ज्या शेतकऱ्यांना फरदड घ्यायची नाही आहे त्या शेतकऱ्यांसाठी आहे बागायती प्रति एकर पंचवीस क्विंटल पहिल्या फरदडला. हां, आणि ज्या शेतकऱ्यांना दुसरा फरदड घ्यायचा आहे ते कमीत कमी दहा क्विंटल होईल, दहा ते पंधरा क्विंटल, तर ते शेतकरी चाळीस क्विंटलपर्यंत जाऊ शकतात. तर पहिला फ्लॅश ज्या शेतकऱ्यांना घ्यायचा आहे त्या शेतकऱ्यांनी थोडंसं आपलं न्यूट्रिशन व्यवस्थापन, स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल, खताच्या पाळ्या, पाणी व्यवस्थापन आणि झाडाचं प्लॅन्ट ग्रोथ प्रमोटर आणि प्लॅन्ट बायोग्राफ याकडं थोडंसं लक्ष द्यावं. मित्रांनो, शेती करायची म्हणजे कशी करायची की शेती ही जातीनं करायची. हां, शेती ही बजेटनं नाही करायची, शेती ही उगाच करायची म्हणून नाही करायची. तर शेती कशी करायची? जातीनं करायची. तुम्ही शेतकरी आहात ना, तर शेतकऱ्याचं काय काम आहे? सकाळी उठणे, थोडीशी आपली रोजनिधी जी काय असेल पूजापाठ आटोपणे, नेरी घेणे आणि सरळ शेतामध्ये जाणे. हां, इकडं तिकडं न भटकता सरळ शेतामध्ये जाणे. आणि जर तुम्ही जाऊ शकलात सकाळी तर दिवस निघायच्या अगोदर आपल्या झाडापाशी जा, शेतामध्ये जा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या झाडाला काय पाहिजे बाबा. की झाड तुमच्याशी बोलेल. हां, झाड तुमच्याशी बोलेल म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या झाडाला कशाची कमतरता आहे, कोण्या न्यूट्रिशनची कमतरता आहे, झाडाच्या पानावर काय आहे, झाडाच्या खालच्या पानावर काय आहे, झाडाचं शेंड्याचं तिसरं पान, हां झाडाच्या शेंड्याचं तिसरं पान, हे पहिलं पान असतं, हे दुसरं आणि हे तिसरं. तर ह्या तिसऱ्या पानावर पाहायचं मित्रांनो, काय प्रॉब्लेम आहे तो समजतो. इथं बघा काय दिसतं तिसऱ्या पानावर तुम्हाला, बारीक मावा दिसतो, पिवळा मावा आणि पांढरा मावा, आणि हे उडणारे तुडतुडे पण दिसतात. हां, तर याला पण ओळखायला शिका, शत्रू कीड आहे ही का मित्र कीड आहे. याचं पूर पूर्ण व्यवस्थापन कधी होईल आपलं? स्प्रे ड्रेंचिंगच्या शेड्यूलमध्ये होईल. तर स्प्रे ड्रेंचिंगच्या शेड्यूलमध्ये प्रति हप्त्याला आपला एक स्प्रे आहे. तर प्रति हप्त्याला एक स्प्रे, महिन्यामध्ये चार स्प्रे, अठ्ठावीस दिवस कंप्लीट झाले तर अठ्ठावीस दिवसाला आपला एक खताचा डोस आणि एक ड्रेंचिंग असते. हां, तर हे शेड्यूल आहे. तर हे शेड्यूल जर तुम्ही पूर्ण केलं तर प्रति एकर आपल्याला पंचवीस क्विंटल उत्पादन पहिल्या फ्लॅशला, हां पहिल्या फ्लॅशला, हे लक्षपूर्वक आहे का, पहिल्या फ्लॅशला प्रति एकर पंचवीस क्विंटल उत्पादन निघतंच निघतं मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना दुसरा फ्लॅश घ्यायचा आहे किंवा शेवटपर्यंत मेपर्यंत त्याला मेपर्यंत त्याला पराठी उपटायची नाही आहे, दुसरं उत्पादन कोणतं घ्यायचंच नाही आहे, त्या शेतकऱ्यांना आपल्याला पस्तीस क्विंटल, चाळीस क्विंटल, बत्तीस क्विंटलापर्यंत जायला काहीच अडचण नाही.
तर असं हे प्रति एकर पंचवीस क्विंटलचं टार्गेट उत्पादन आणि पंचवीस क्विंटलची क्रॉप लाईन सर्व्हिस आहे. ज्याही शेतकऱ्यांना ही क्रॉप लाईन सर्व्हिस घ्यायची आहे त्यांच्यासाठी आमचा नंबर आहे शहाण्णव तेवीस झिरो सहा सदुसष्ट अठ्ठ्याऐंशी या नंबरवर संपर्क साधावा. त्यांना पूर्ण शेड्यूल समजून सांगण्यात येईल, खताच्या पाळ्या समजून सांगण्यात येतील, प्लॅन्ट बायोग्राफ समजून सांगण्यात येईल, लावगण कशी करायची कशी नाही करायची, आता केली आहे तर त्याच्यामध्ये काय अडचणी येत आहेत आणि त्या अडचणी सॉल्व कशा करायच्या, ह्या एक ना अनेक गोष्टी आहेत मित्रांनो. त्या सगळ्या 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 आणि सगळ्या ए टू झेड तुम्हाला समजून सांगण्यात येतील. आणि हे जर तुम्हाला समजलं तर उत्पादन प्रति एकर पंचवीस क्विंटल घेणं हे काहीच अवघड नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर विश you all the best मित्रांनो. कसा वाटला प्लॉट आमचा, लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जबरदस्त, वा, एक नंबर. एकदा तुम्हाला फिरून दाखवतो प्लॉट. मस्त आहे ग्रोथ, एक नंबर. सध्या कुठलेच असं खूप घाबरायसारखं डिसीज नाही आहे. मावा कोकडा तुडतुडे उगं एका दुसरं दिसतं म्हणजे लगेच उठसूट फवारा घेऊन पळायचं नाही. जे शेड्यूल आहे आपलं ते पूर्ण करायचं गपचीप, हां, नाही गाजावाजा करता सरळ शेड्यूल आपलं पूर्ण करायचं. तुम्हाला काही अडचण येणार नाही हे आम्ही विश्वासाअंती सांगतो, कारण आम्ही याच्यावर जवळपास पंधरा ते वीस वर्ष झालं रिसर्च केला आहे. ही गोष्ट लक्षात घ्या, तेव्हाच आम्ही तुम्हाला ही क्रॉपलाईन सर्व्हिस देत आहोत. Thank you मित्रांनो, धन्यवाद. Wish you all the best. Jai Hind, Jai Bharat, Vande Mataram.